मी नम्र विनंती करतो, उशिरा का होईना नगरपालिकेची निवडणूक लागली आहे. तळोद्यामध्ये 30 काय म्हणतात ते, चौरंगी लढत सुरू आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे पूर्ण पॅनल या निवडणुकीमध्ये उभं आहे. मला विनंती करतो की तळोद्यातील जनताच्या माझ्यावर विश्वास आहे, माझ्यावर प्रेम करतात. मी भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला माझे पूर्ण समर्थन आणि पाठिंबा जाहीर केला आहे. कृपया आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीचे ज्या ज्या वार्डामध्ये उमेदवार असतील त्यांना मतदान करावे ही नम्र विनंती करतो. कुटुंब प्रमुख जे आहे सुदेश पाडवी, ते DCP होते, आता रिटायर झाले आहे. ते माझे लहान बंधू जरी असले तरी आम्ही त्यांना कुटुंब प्रमुख म्हणून मानतो आणि म्हणून त्याने आम्हाला सल्ला दिला की यावेळेस कुठल्याही प्रकारची गडबड करायची नाही, पहिल्यांदा आपलं कुटुंब आणि नंतर मग राजकारण. आपलं कुटुंब वाचलं पाहिजे, पाडवी परिवार टिकला पाहिजे, एकत्र राहिला पाहिजे. तर ज्या ज्या वेळेस राजेश पाडवी जे जे राजकीय सकारात्मक निर्णय घेतील त्या सगळ्या गोष्टीला तुम्ही आणि मी आणि नितीन पाडवी असेल, आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे, असा आमच्या कौटुंबिक निर्णय झाला. आणि म्हणून मी आज सगळ्यांना सांगतो की आज सगळ्यांना पत्रकारांना जास्ती उत्सुकता होती या बाबतीत की भारतीय जनता पार्टीचे जे पॅनल उभं केले गेलेले राजेश पाडवींचे, त्या पॅनलला माझे समर्थन आहे आणि पूर्ण पाठिंबा पण आहे, असे मी आज जाहीर करतो. सक्रिय म्हणून माझा मुलगा नितीन पाडवी सगळ्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतो आहे. आज पण तो मिरवणुकीमध्ये होता. एखादी मोठी सभा जर झाली तर त्या सभेमध्ये मी सुद्धा बोलवलं तर बोलेन, पण माझे कुठल्याही प्रकारच्या विरोध या पॅनलला राहणार नाही, सक्रिय पाठिंबा राहणार आहे. याच्या पुढेही पाठिंबा राहील. जे ज्या चांगल्या गोष्टी आमच्या कुटुंबामध्ये राजेश पाडवी चांगल्या गोष्टी राजकीय घेतील त्या सगळ्या गोष्टीला आमचे कुटुंब म्हणून, कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही आमच्या साहेबांच्या आदेशानुसार त्याला पाठिंबा देण्याचा प्रयत्न करू. निश्चितपणे उत्सुकता सगळ्यांना होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये बुवा उदयसिंग पाडवीची भूमिका काय आहे, बापजीची पाडवीची भूमिका काय आहे, हे सगळे विचारत होते. तर माझी भूमिका स्पष्ट केली की मी कुठल्याही प्रकारचे किंतु परंतु न ठेवताना जाहीर केलेलं आहे. मध्यंतरी नितीनच्या आपण 10व्या नंबरमध्ये फॉर्म भरला होता, पण राजेशने मला सांगितलं की आपण एका व्यक्तीला इथे आश्वासन दिलेलं आहे आणि पप्पा की यांना जर उभं केलं तर ती व्यक्ती नाराज होईल आणि नाराजच्या जे सुरू झालं तर त्यांना एखाद्या वेळी पाडण्याचा प्रयत्नही होईल नितीनला. मग नितीनला मी आपलं खर्च घसतो आहे म्हणे, काही घाबरायचे काही कारण नाही म्हणे आणि खर्च करायची काही जरुरी नाही म्हणे, मी त्याला कोऑप करून घेईन, परंतु त्याला माघार घ्यायला लाव आणि त्याप्रमाणे त्याची माघार झाली नाही, त्याला कोऑप करायचे त्याने आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे नितीनसुद्धा आता सक्रिय प्रचारामध्ये आजपासून भैयाच्या रॅलीमध्ये होता सामील झालेले. जे काही पक्षाचे जेवढे उमेदवार उभे आहे त्या सगळ्यांना माझं समर्थन राहणार आहे, पाठिंबा राहणार आहे, जाहीर पाठिंबा राहणार आहे. कोणी कोणाच्या मनामध्ये किंतु परंतु ठेवू नये. आणि जर मला ओपन गाडी दिली तर कुठल्याही रॅलीमध्ये मी सामील होणार आणि बोलणार. बोलायला काय मला बंदी नाही, बोलायला माझा आवाज चांगला आहे, सगळं चांगलं आहे, फक्त चालण्याने मला त्रास होतो. तर मी तिकडनं जर आल्यानंतर मी सक्रिय सहभाग घेणार आहे. नितीन तिथे आहेच आहे, अजय आमचे अध्यक्ष आहे, मजबूत, सगळ्या गोष्टीने मजबूत आहे ते. दर्शक मंडळामध्ये राहू आता आम्ही सल्लागार म्हणून, जिथे चुकलं तिथे हटकू, जिथे चांगलं असेल तिथे मदत करू. उमेदवारांनी किंवा राजेशने जर मला सांगितलं, विनंती केली तर निश्चितपर्यंत मी तिथे सुद्धा जाऊन सांगेन. काय आहे त्याच्यामध्ये, जेव्हा मी समर्थन देतो, जर मला ते तुमच्याकडे ताक मागायला जायचे तर भांडं लपवून काय करणार आहे
<laughs> बरोबर.
सांगा ना मला.
बरोबर.
बरोबर आहे, या भांड्यातच टाक बाबा, भांडं लपवते ताक कुठे जाईल मग, ते योग्य नाही. मफलर घालेल, मफलर घाला काही नाही. आणि शेवटी राजेशचा बाप आहे, बाप बाप होत आहे. पूर्वी आता म्हणजे आम्ही त्यांना वाढवलं, मोठं केलं गेलं, आज ते आता ते मोठं होत आहे. बापाचे बी कर्तव्य आहे की आपल्या पोराला आणखी मोठं झालेलं आपण पाहायला पाहिजे. हा माझा दृष्टिकोन आहे. काम होतं आहे, एखाद्या गोष्टी न सांगताना होत असतात, घडत असतात. जर तुमचे काम मी प्रवेश न करताना जर होत आहे आणि तुमच्या जे उद्दिष्ट आहे ते जे साध्य होत आहे, तुम्ही प्रवेश कशाला करायला पाहिजे. तर वरून जर माझ्यावर सोपवली तर निश्चितपणे मी तो विचार करेनच. बाहेर राहून केलं काय आणि मध्ये राहून केलं काय, शेवटी ते आहे ना.
बरोबर.
हा असं. आणि मी पूर्वी ओरिजिनल भाजपच्याच होतो. तुम्ही समजून घ्या की भाजप जर आणला असेल तर तिकडे गावित साहेब आणि इकडे उदयसिंग पाडवी.
बरोबर.
नाही तर काँग्रेस सांगायची की आम्हाला चप्पल बी खडा करा तो निवड के आएगा. ते आपण चप्पल काय माणसे पाडून टाकले त्यांची, इथे खरं आहे, वस्तुस्थिती आहे. नाही भाजप कुठे होतं इथे?
त्याचे श्रेय तर गावित साहेबांना फार मोठं आहे, मला तर आहे पण गावित साहेबांना फार मोठं आहे आणि ते मान्य करावं लागेल आपल्याला. की आज एक टाइम होता की भाजप एक नंबरचा पक्ष होता या जिल्ह्यामध्ये, मध्यंतरी थोडं झालं आणि काँग्रेस तिसऱ्या नंबरला चालली गेली होती. असं होऊ शकतं ते.
दादांना जिल्हा सचिवसाठी.
न्याय होत नसेल, कुठे आपल्याला मिळत नसेल तर तिथे दबावाने घ्यायचे आणि काय मिळत. ज्यावेळेस भैयाचे इलेक्शन झालं होतं, इथे भारतीय जनता पार्टीचेच पॅनल निवडून येणार आहे, 100% खरं आहे. उमेदवार आमचा आज चांगला आहे, सुशिक्षित आहे, उच्चभ्रू आहे, हेडमास्तर आहे, चेहरा आहे, घराणं आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहे. आणि बबन काकांचे आमचे तर कुटुंब आहे, जसं माझे परिवार आहे तसं बबन काकांचे घर हे माझे कुटुंब होतं आणि त्या कुटुंबातला मी एक सदस्य समजतो आणि आमचा मुलगा त्या कुटुंबातला उभा आहे, या दृष्टिकोनातूनच मी त्यांना मदत करतो आहे. असं चांगली गोड शब्दात तुम्ही बोलत असेल तर खरं सांगतो मी भाग्यवान आहे की मी कुठेतरी चांगलं मागच्या जन्मी चांगलं काम केलं असेल म्हणून तुमच्या लोकांचे माझ्यावर प्रेम आहे आणि जनतेचे प्रेम आहे या मतदारसंघातील, की माझे शब्द झेलतात, ऐकतात, ऐकून घेतात, मान ठेवतात. आणि जास्त करून माझ्या ते नॉन ट्रायबल तर आहेच, मी ते तिथे जन्म घेतलेला आहे, तर तो माझे मी सांगतो ना, शाहू माझा श्वास आहे आणि आदिवासी माझा आत्मा आहे, असंच बोलतो मी नेहमी कधी बी. आणि या दोघांच्या मध्ये वितुष्ट होऊ नये, कुठलं भानगड होऊ नये, हे माझा दृष्टिकोन असतो. आणि माझ्या 5 वर्षाच्या कालाखंडामध्ये मी कुठल्याही प्रकारची ॲट्रॉसिटी होऊ दिलेली नाही. आणि जी होत होती ती मुख्यमंत्र्यांना हाऊस चालू असताना खडसे साहेबांच्या आदेशाने हात धरून हाऊसच्या बाहेर आणलं आणि कलेक्टरला फोन करायला लावलं, SPला फोन करायला लावलं की हे ॲट्रॉसिटी होता कामा नये. सगळं केलं म्हणजे शाहूला जपणारा किंवा आदिवासीला जपणारा एकमेव व्यक्ती आहे मी आज, असं म्हणाल तरी काही हरकत नाही. लोक तर मला सांगतात तू तर काय ना आदिवासी पुढारी ना, तू तर शाहू पुढारी आहे असे सांगतात मला. हा एक माझ्यावर एक शिक्का लागला गेलेला आहे. पण मी दोघांना एकाच नाण्याचे दोन बाजू दोघांना घेऊन चालणारा माणूस आहे. जेवढं मी शाहूंना जेवढं मानतो तेवढाच मी माझ्या आदिवासी बांधवांना सुद्धा मानतो. इथे एकाच नाण्याचे दोन बाजू आहे माझ्या दृष्टीने. आणि तुम्ही जे माझ्याबद्दल जे उद्गार काढले, खरंच सांगतो की गौरवास्पद उद्गार आहे की खरंच कुठेतरी मी चांगलं काम केलं असेल, पुण्य मागच्या जन्माची पुण्य असेल, सगळ्यांची दुवा असेल, लोक म्हणून लोक मला डिमांड करतात. तसं नाही आहे. आता बघा, शेवटी हे तिघी पक्ष महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहे.
पण प्रत्येकाला वाटतं की आपला पक्ष हा स्थानिक लेवलला जिवंत राहिला पाहिजे. राजकारण ठिकाणी सत्ता जर मिळवायची असेल तर खालचं फाउंडेशन हे आपल्याला पक्क करावं लागेल. त्यामुळे वास्तविक पाहता इथे युती जरी झाली असती तरी फार चांगलं झालं असतं, त्याच्याबद्दल वाद नाही. युती झाली असती तर चित्र इथं आजच स्पष्ट होऊन गेलं असतं. प्रश्न कसा आहे की प्रत्येक पक्षाला वाटतं की आपल्या पक्ष स्थानिक लेवलला, ग्राउंड लेवलला कुठेतरी जिवंत राहिला पाहिजे आणि तरच आपण पुढचे राजकारण करू शकतो. म्हणून इथे युती झाली नाही. सब जायजे राजकारणामध्ये सगळं काही चालतं, सगळं काय हे इथे कोणी कुठे काय म्हणणे, राजा हरिश्चंद्र नसतोच. मी काय म्हटलं तुम्हाला, आम्ही मार्गदर्शक मंडळामध्ये आहे. जर राजेशने माझ्यावर जबाबदारी सोपवली तर निश्चितपणे मी सक्रिय राहू शकतो. फक्त मला फिरायला त्रास आहे, गाडीवर बसून प्रचार करू शकतो, उभं राहून मी भाषण करू शकतो. तुम्हाला सांगितलंच ना मी, आमच्या कुटुंब प्रमुखाने आम्हाला असे निर्देश दिलेले आहे की कुटुंब एकत्र राहायचे असेल तर तुमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे दुमत नको. आणि राजेश जेव्हा जेव्हा चांगलं काम करेल तेव्हा तेव्हा तुमची त्यांना सहकार्याची भूमिका असली पाहिजे.